आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय विक्रमदादा सावंत यांनी करजगी येथे मोहरमच्या मोठ्या खतला दिवशी भेट दिली व दर्शन घेतले. गावातील सर्व बांधवांना मोहरमच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत भूपेंद्रदादा कांबळे, माजी नगरसेवक बाबासाहेब तात्या कोडक, काँग्रेस कमिटी अध्यक्ष चन्नाप्पा पट्टणशेट्टी, विद्यमान सरपंच देवेंद्र मठपती, उपसरपंच बिसिरमत जिनेदी, तमाराय डुबनी, जयवंत कलबुगी, रामू कोळी, अब्दुल सत्तार, मेहबूब बिरादार, रामन्ना गुरव, भीमाशंकर मेंढीदार, नागप्पा कट्टीमनी, निसरा जागीरदार, रुकमदीन जिनेती, सुभाष बालगाव, धोंडाप्पा नंदूर, रफिक पटेल, नबीलाल जागीरदार व ग्रामस्थ उपस्थित होते. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.